जीवन प्रमाणपत्र सादर करताना एक गोष्ट लक्षात ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. जर हे विसरलात तर पेन्शन होईल बंद. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, पेन्शनरसाठी pension payment P P O क्रमांक खूप महत्त्वाचा असतो. नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारक त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करतात, ज्यामध्ये निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पी पी ओ क्रमांकाची माहिती देणे आवश्यक असते. जर तुम्ही पी पी ओ नंबर दिला नाही किंवा चुकीने दिला तर तुमची पेन्शन बंद होऊ शकते. Pension payment order P P O क्रमांक हा एक अनन्य बारा अंकी क्रमांक आहे, जो पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन मिळवण्यात मदत करतो. पी पी ओ क्रमांकांचे महत्त्व. सध्या केंद्र सरकारचे सुमारे एकोणसत्तर पॉईंट शहात्तर लाख पेन्शनधारक आहेत. जीवन प्रमाणपत्र सादर करताना निवृत्तीवेतनधारकांना आधार क्रमांक, नाव, मोबाईल क्रमांक आणि पी पी ओ क्रमांक, पेन्शन खाते क्रमांक, बँक तपशील, पेन्शन मंजूर प्राधिकरणाचे नाव यासारखी स्वयंघोषित पेन्शन संबंधित माहिती द्यावी लागेल. तुमच्याकडे बारा अंकी पी पी ओ क्रमांक नसल्यास तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार नाही. प्रत्येक पेन्शनधारकाला पी पी ओ क्रमांक दिला जातो. पी पी ओ क्रमांक निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनचा मागोवा ठेवण्यास सक्षम करतो आणि ते प्राप्त झाल्यावर अधिसूचित होण्यास देखील मदत करतो. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.